श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे पंधरा. सिद्धगीता. यास्मिन् सर्वं यस्य सर्वं यतः सर्वं यस्मादियं येन सर्वं यदधि सर्वं तत्सत्यं समुपास्महे. सिद्धगीतेमध्ये अठरा श्लोक आहेत. हा त्यातील बारावा श्लोक असून आपण सिद्धगीतेचा सारांश बघणार आहोत. ज्याच्यामध्ये हे सर्व आहे, ज्याचे हे सर्व आहे, ज्याच्यापासून हे सर्व आहे, ज्याच्याकरिता हे सर्व आहे, ज्याच्यामुळे हे सर्व आहे आणि जे हे सर्व आहे म्हणजे जे सर्वाधि सर्वाधिष्ठानभूत व सर्वात्मक आहे अशा नित्य सत्य प्रत्यगात्म्याचे आम्ही अनुसंधान करतो, त्याची आम्ही उपासना करतो. अ हा वर्ण ज्यात आदी आहे व ह ज्याच्या अंती असून वेदशास्त्रे व जगत ज्याच्यामध्ये स्थित आहे अशा सर्वव्यापी व व्यवहारात उच्चारल्या जाणाऱ्या अहम पदातील उपाधीचा निरास करून अवशिष्ट राहणाऱ्या प्रत्यगात्म्याची आम्ही उपासना करतो. आपल्या हृदयाचे निर नियंत्रण करणाऱ्या देवाला सोडून इतर देवांकडे धावणे व्यर्थ आहे. सर्व आशांचा त्याग केला म्हणजे हे हृदयस्थ ब्रह्म प्राप्त होते. त्याचे ज्ञान झाले म्हणजे तृष्णा समूळ नष्ट होते. विषयांचा उपभोग घेतल्यावर भोग्य विषयांसंबंधी विरसता उत्पन्न होते. याचा पदोपदी अनुभव येत असूनही भोग्य विषयांमध्ये पुनः पुन्हा आसक्त होणे म्हणजे मूढताच आहे. इंद्रियांची न संपणारी तृष्णा विवेकाने नष्ट करण्यातच शहाणपण आहे. बाह्य व आंतर इंद्रिय व्यापारांचा उपशम होणे यालाच उपशम म्हणतात आणि हे खरे सुख होय. हे सुख विषय सुखाप्रमाणे दोषयुक्त नाही, कारण ह्या सुखाने चित्ताला परमशांती प्राप्त होत असल्याने ते अत्यंत पवित्र आहे. इंधन संपले संपल्यावर अग्नी जसा शांत होतो त्याप्रमाणे शमाच्या योगाने चित्त शांत होते. शांत झालेले चित्त क्रमाक्रमाने सप्तभूमिकांचे आक्रमण करून आपल्या परमार्थ रूपामध्ये विदेह वै विदेह कैवल्य स्थिती प्राप्त होईपर्यंत आनंदाचा अनुभव घेत स्थिर राहते.
वसिष्ठ म्हणाले, रामा, रणवाद्यांची भयंकर अशी गर्जना होताच एखादा भित्रा मनुष्य ज्याप्रमाणे चिंताक्रांत होतो त्याप्रमाणे सिद्धगणांच्या मुखातून निघालेल्या ह्या गीता ऐकताच जनक राजा खिन्न झाला. आपला परिवार घेऊन त्याने लगेच आपल्या राजना राजधानीकडे प्रयाण केले. राजवाड्यात येताच त्याने सर्व मंडळींना आपापल्या घरी जाण्यास सांगितले व तो प्रासाद शिखरावरील सौधावर एकांतात बसला. त्यावेळी ह्या जगातील लोकगती अत्यंत चंचल आहेत असे मनात येऊन तो विलाप करू लागला. शिव शिव, जन्म, जरा, भय, मरण इत्यादिकांच्या योगाने अत्यंत चंचल आणि कष्टप्रद असलेल्या जीवांच्या ह्या दशांमध्ये एखाद्या दगडांच्या राशीत जाऊन पडावे त्याप्रमाणे मी लोळत पडलो आहे. माझे जीवित म्हणजे अमर्याद काळाचा अगदी अल्पसा भाग आहे. अशा या क्षुद्र जीवितावर विसंबून राहणाऱ्या माझा धिक्कार असो. वास्तविक विचार केला तर माझे हे राज्य तरी केवढेसे आहे आणि त्याचाही उपभोग मी जिवंत असेपर्यंतच घेणार. परंतु असल्या टीचभर जमिनीच्या तुकड्यावर संतुष्ट राहून आणि त्याच्या उपभोगात दंग होऊन भावी दुःखाच्या प्रतिकाराचा विचार मनात न आणता एखाद्या मूढाप्रमाणे मी स्वस्थ पडलो आहे. याला म्हणावे तरी काय? देहालाच आत्मा मानून देहनाशाबरोबर सर्व दुःखांचा नाश होतो असे म्हणणारे खुशाल बरळोत, परंतु ही गोष्ट उघड आहे की कामकर्म वासना बीजा वाचून भोग वैचित्र्याला कारणीभूत होणारा जन्मच संभवत नाही. शिवाय देहालाच आत्मा मानल्यास विधी निषेधरूपी कर्मकांड आणि मोक्षशास्त्रही व्यर्थ ठरू लागेल. म्हणूनच देह म्हणजे आत्मा नव्हे हे नक्की. आता मधल्या स्थितीमध्ये जरी हे जीवित क्षुद्र दिसले तरी वेदांतशास्त्रदृष्ट्या माझे म्हणजेच आत्म्याचे स्वरूप अनादी आणि अनंत आहे. असे असताना चित्रामधील चांदोबाला खरा चंद्र समजणाऱ्या बालकाप्रमाणे ह्या जड देहाला आत्मा समजून मी त्याच्यावर विसंबून राहतो, हा माझा मूर्खपणा नाही का? हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.